कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार धनंजय महाडिक यांचा पराभव झाल्यास जिल्ह्यात महाडिक गटाचे राजकारण संपणार असल्याची भीती माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी व्यक्त केली आहे. ते गुरुवारी खुपिरे येथे कार्यकर्त्यांशी बोलत होते. चांगले काम करूनही या निवडणुकीत खासदार महाडिक यांच्या विरोधात वातावरण तयार झाले आहे. त्यांचा अंदाज आल्याने अजून निवडणुका महिनाभर लांबत असल्याचा महाडिक गटाचे नेते आणि माजी आमदार महाडिक यांनी ही भीती व्यक्त केली आहे.
काही किंमत मोजायला लागली त्याच्यासाठी तरी महाडिक मोजणार. आडवाय बघा, आता जर नाही आणलं तर आपलं राजकारण संपणार आहे बापू. या खुपिऱ्याचं आमचं आमचं सगळ्यांचं संपणार आहे. संघ सुद्धा ताब्यात राहणार नाही कुणाच्या आपल्या. ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं चंद्रदीप ना तुम्ही दूध संघात आलता का कोण? ज्या पद्धतीनं नाचणार त्याच पद्धतीनं त्याला आमदारकीच्या आमदारकीच्या सत्तेवर महाडिक घालणार. हे असं खुपिरे गावात सांगतो मी. काही किंमत मोजायला लागली त्याच्यासाठी तरी महाडिक मोजणार.
महत्त्वाच्या न्यूज अपडेटसाठी पाहत रहा Front Page News पोर्टल. तसेच या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.